तुम्हाला दाखवते हेला कुठं रुसून बसली. हे बघा, काय झालं पिलू, काय झालं? तिला बाळाकडं जायचंय आणि तिला दोन दिवसांनी आंघोळ घालतो ना हेलाला, तर आज तिला आंघोळ नाही घातली. बच्चू, तू आंघोळ नाही केली म्हणून तुला बाळाकडं नाही नेलं. असं का करती तू? तिला बाळाकडं नाही नेलं त्याच्यामुळं ती जरा सॅड झाली. आणि तर ती कधी पण सॅड झाली नाही तर असं कोपरा आहे सोफ्याचा, त्याच्या तिथं जाऊन बसते. ये चल ये ये. काय झालं म्हणजे सोनाला? कोणी कोणी काय झालं? ये बच्चू चल ये ना. अगं आई ही लईच रुसली आई.
अगं हा ना, त्या दिवशी पण मी बळच काढली त्याच्यातून.
चल ये ये सोन्या. मग बघायचं हिचं दुखत बिकत नाही ना काय?
नाही ग, दुखत नसतं, पण तिला अवघड वाटत असेल काय म्हणजे
हा, तिला कळत नाहीये की का असं करतायत. एकतर दिवस नाही, चार दिवस झालं दवाखान्यात सगळे ये जा ये जा करतात. ते आई पण दिसत नाही तू तिला, तिला आई दिसत नाही, आई लागती रात्रीची झोपायला, त्याच्यामुळे ती आईवर पण रुसली असणार आहे की झोपायला नाही. आणि काय आता हा सगळा राडा आहे, हा सगळा उरकायचा आहे. ये बच्चू चल ये ये सोन्या ये, हेला ये चल. अबा दीदी येणार आहे आता, दीदी येणार आहे. दीदी आली का ग आपली?
तिला लय जरा बरं वाटत.
दीदी आली का हेलू? दीदी आली का बघ बरं. चल ये, दीदी आली वाटतं. चल चल चल. हेलो नी कशी म्हणती हेलो नी.
अगं याला म्हणलं तर स्टँड आण कपड्याचं.
आता हेला दीदी येईल, दीदीला आणायला गेलेत अण्णा. पिलूला पिलू स्कूलमधून आली असेल आणि त्यांना म्हटलं रिक्षाने जावा आणि तिला घेऊन या, कारण काय ना आज इथं दिवसभर थोडा कार्यक्रम आहे. आज बाळाची पाचवी असते, पाचवी पूजणार आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर त्यांना दोघांना आंघोळ, आज बाळाला पाच दिवसांनी आंघोळ घालतोय, कारण दवाखान्यात पहिल्या दिवशी त्यांनी सगळं क्लीन केलं, आंघोळ काही घालून दिलेली नाही आहे. सो आता त्याला आंघोळ बिंघोळ घालायची आहे, तिला पण आंघोळ घालायची आहे. तर त्याच्यानंतर मग ती पूजा काय असते पाचवी पूजतात ती पूजा करायची आणि मग नंतर नैवेद्य वगैरे दाखवून सगळ्या गोष्टी करायच्या. सो असा आजचा दिवस आहे रुटीन. त्यात आज दहीहंडी असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आणि त्याच्या आधी मला दहीहंडी इथे सुरू झाली तर खूप प्रचंड गर्दी होईल, त्याच्या आधी मला घरी जायचं आहे आणि त्यामुळे मग लवकर आवरावं लागेल पटपट पटपट. आता वाजलेले आहे बरोबर एक, चपात्या झाल्यात. आता मेथीची भाजी पटकन, आईने वरण भात केलेला आहे, सो आता मेथीची भाजी पटकन करायची आणि नैवेद्य दाखवायचं. त्याआधी हे दोघं हा या दोघांना आंघोळ घालून मग ती पूजा करायची असं सांगितलं. सो बघूयात आता.
हिला सांगते तुम्ही.
सोन्या
आपल्याला बी नाही माहिती, पण आपण आता करतोय.
आता जी प्रथा आहे ती म्हणतो ती करतोय.
मग काय तर,
आता काय आपल्याला पण जास्त माहीत नाही ह्याच्यातलं.
त्याच्यासाठी आम्ही आंघोळ घालत होतो बाळाला, पण ते काही घालून द्यायना बाई नीट.
बाळाने नीट आंघोळच घालून नाही दिली, लय रडला
रडला म्हणजे फिरलं
रडला आणि त्याला उल पालथा टाकला होता, डोक डोकं धुत होतो, तर उलटा फिरला तो.
फिरलं तोंड बाई.
उगाचच म्हणलं नको बाई.
हा बाई, मला तर थरथर व्हायला लागलं बाई, मला म्हणलं पोराचं काय तर बाई.
हम्म सो अशा प्रकारे ज्याची त्याची पद्धत असते.
हा ना, आंघोळ घालून आईला आणि मुलाला आंघोळ घालूनच म्हणजे पूजा.
आता आम्हाला जेवढं माहिती आहे ही पूजा करतात. आणि ही बाथरूम जिथे असेल म्हणजे मोरी आंघोळीचं तिथेही त्याचा कोपऱ्यात ही पूजा करतात.
त्याचा कोपरा.
तर आता ही आपण अशी मांडतोय. पाच आईनी दगड देव म्हणून मांडलेत.
दहा म्हणजे तिकडचं
दहा म्हणजे एक माहेरची एक सासरची असं दोन्हीकडचं तिने केलेलं आहे.
बाई आपल्याला मला माहित नाही बाई, महिना चुकी माफी करा.
हा, चुकी माफी माफ करा आणि जे काय आहे ते
मला कोणी सांगितलं नाही आजकाल आपलं, मी कोणा कोणाला विचारून आपलं वहिनीला ह्यांना.
हां जी प जी पद्धत आहे पहिल्यापासून तसंच आपण जेवढं माहिती तेवढं करायचं. झोपला का तो?
जाऊ दे, झोपू दे, नुसतं पायावर घालायचंय त्याला काय नाही.
इथं आणायचा, पाया पडवायचं आणि न्यायचं त्याला आतमध्ये बस.
मग काय तर.
सो असं नैवेद्य ज्याचा त्याचा, कोणाचा पुरणपोळीचा असतो, कोणाचा भाजी भाकरीचा, कोणाचा काय असा जसा काय मेथीची भाजी, वरण भात आणि चपाती असा आहे.
तर कसं रडतं.
झाला आवाज सुरू.
झाले ना ग पाच?
हम्म, तिथे पाच झाल्या इकडे. हा दिवा थोडा मागं घे की. हां पुरे ठेव इकडे. आता हे पाच पानं ठेवली आहेत, विड्याची पानं, आणि त्याच्यावर ठेवणार सुपारी. त्याचं पॅकेट खोल, राहून दे तसंच, नको ना. हां
बघतच हे होती का?
हा राहू दे, ती मऊ पडते, राहू दे.
नाही ना, पण नाही का देव म्हणून हे सुपर हे ठेवा.
हा राहू दे, काही नाही, देव असं काही नसतं आई, मनात जे आहे ना <laughs> मनात झालं रडणं सुरू.
तू पण तू पण म्हणली का नाही बघ बरं. <laughs>
तर गाईज कसा वाटला ब्लॉग, आवडला की नाही? तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. म्हणतात की ठिकाण बदललं की प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते. तर गाव बदललं की ती पद्धती वेगळी असतात. तर ही इकडची पद्धत आहे, म्हणजे मा माझ्या आईकडची. तर तिला जेवढं आठवलं तिने तेवढं ते केलं आणि देवानी पण ते स्वीकारून घ्यावं. बाळाला आणि बाळाच्या मम्मीला म्हणजे ते फॅमिलीला सगळ्यांना छान हॅपी ठेवावं. तर त्यासाठीच ही पूजा असते, बारावी पाचवी. सो ही पाचवीच होती आपली, बाळाची पाचवी पूजन ही पूजा होती. तर सांगायचा मुद्दा हा आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रत्येकाकडे वेगळी असते. तर नाही तर तुम्ही कमेंट कराल उद्या की अरे वेगळी पूजा असं असं नसतं तसं नसतं, तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर आजचा ब्लॉग हा असा होता. कसा वाटला नक्की कमेंट करा, कारण खास मी तुमच्यासाठी शूट केलं की आणि त्यात मेन म्हणजे आज दहीहंडी होती आणि मला लवकर इकडे सासरी यायचं होतं, कारण काय ना ट्रॅफिक जॅम सिंहगड रोड तुम्हाला माहितीच आहे, फुल गर्दीचा टाईम होता आणि मग त्याच्यामुळे पाचच्या आधी ती पूजा आवरायची होती. सो तिकडून आल्यानंतर हॉस्पिटलवरून आलो, welcome छोटंसंच केलं. तुम्ही बघितलं आधीच्या ब्लॉगमध्ये पार्ट वनमध्ये मी आम्ही कसं छोटंसं डेकोरेशन, कारण बलून वगैरे पण लावायचं होतं, पण दादा म्हणाला की नाही, आणि त्याचं पण बरोबर आहे, कारण बलून जर फुटले तर बाळ घाबरतं आणि रडतं. ॲक्च्युली आधीच तो रडतोय खूप. सो त्यामुळे ते त्या गोष्टी आम्ही अवॉइड केल्या आणि छोटंसंच आम्ही करायचं डेकोरेशन, कारण ॲक्च्युली डिसाईड नव्हतं झालं की डिस्चार्ज आज देणार आहेत म्हणून, आणि लगेच त्यांचं ठरलं गेलं, कारण ज्या हॉस्पिटलमध्ये होते त्याच्या खालीच दहीहंडीचा मोठा उत्सव होता आणि भरपूर साऊंड वगैरे लावले होते. सो आम्ही त्याच उद्देशाने म्हटलं की द्या आम्हाला डिस्चार्ज. आम्हाला वाटलं नव्हतं लगेच देतील, पण त्यांनी सांगितलं की नाही, तुमची फाईल रेडी आहे, तुम्ही घेऊ शकता. सो आम्ही लगेच डिस्चार्ज घेतला आणि आम्ही लगेचच निघालो तिथून साडे अकरा कदाचित हां साडे अकराला वगैरे किंवा बारा तरी वाजले असतील. आणि मग तिथून आल्यानंतर मग तो तुम्हाला सांगितलं की त्यांना खाऊ म्हणजे खाऊ घातलं, बाळ थोडंसं शांत झाल्यानंतर मग आम्ही त्याला आंघोळ घालून तिची वहिनीची पण आंघोळ वगैरे झाल्यानंतर मोरीच्या तिथे ती पूजा केली जाते. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करा आणि जसं तुम्ही मला आधीच्या चॅनलवर भरभरून प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिला, तसंच होप सो तुम्ही ह्या चॅनलला देखील प्रेम कराल आणि सबस्क्राईब कराल. जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही तर पटकन जा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ आगळ्या वेगळ्या तुम्हाला पाहायला मिळतील माझ्या ब्लॉगमध्ये. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Like and share subscribe करा.